मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका इलाला म्हणते, मम्मा मला अजून एक ॲक्सिडेंट करायचा आहे. त्यावेळी आता इला विचारते, अगं किती ॲक्सिडेंट करते, आता अजून एक तुला त्या वैदहीचाही करायचा आहे. मग आता त्यावेळी मोनिका म्हणते, तसं नाही गं मम्मा, मला स्वतःचाच ॲक्सिडेंट करवून घ्यायचा आहे, कारण मला असं वाटतं जर मी या जिन्यावरून खाली पडले तर मला धक्का बसेल किंवा माझी दृष्टी परत येईल. आपण काहीतरी प्लॅनिंग करूयात, कारण मला आता कोणतीही रिस्क घ्यायची नाही आहे. पुढचा जो माझा प्लॅन आहे तो मला सक्सेस करायचा आहे आणि तोसुद्धा डोळे उघडे ठेवून. त्यावेळी इला म्हणते, तुझं नक्की काय चाललंय मोनिका, मला ना कळतच नाही आहे. त्यावेळी मोनिका म्हणते, अगं मम्मा मी हे बघ इथून जिन्यावरून खाली येणार आणि मग मला मोठा धक्का बसणार आणि तुम्हालासुद्धा, म्हणजे कसा एखादा अपघात झाल्यानंतर एखाद्याची दृष्टी जाते किंवा स्मृती जाते आणि एखादा असा अपघात घडल्यानंतर की त्याची दृष्टी परत येते किंवा स्मृती परत येते, तशा टाईपमध्ये मला काहीतरी करायचं आहे, कारण आता इथून पुढे मला खूप सावधगिरीने राहायला हवं. तेव्हा इला म्हणते, बघ तुला जे करायचं ते तू करू शकतेस. तर दुसरीकडे सगुणा आता मार्केटमधून आलेली असते आणि स्वराला म्हणते की बाळा मला पाणी दे गं, या मुंबईच्या गरमीने पार डोकं खाल्ले, एवढा वैताग आलाय ना की विचारू नको, असं म्हणून ती आपली स्वतःशीच बडबड करत असते. ती स्वरा आणि रंजन मामा त्याचबरोबर आई, विजय, क्षमा हे सर्वजण तेथे येतात आणि स्वराला आवाज देऊ लागतात. त्यावेळी स्वरा कुठे आहे असं ते विचारतात. मग आता सगुणा म्हणते, हे काय इथेच असेल. तेव्हा आता स्वराला सर्वजण आवाज देऊ देतात की स्वरा इकडे ये बाळा, आम्ही सर्वजण आलोय. मग आता स्वरा कुठेही नसते म्हणून निरंजन मामा विचारतात, सगुणा आई अगं तिच्याकडे फोन आहे ना? तेव्हा सगुणा म्हणते, हो आहे ना बाळा फोन. मग आता स्वराला लगेच फोन निरंजन मामा करतात, परंतु तिचा फोन ते ते घरीच असतो आणि ती कुठेतरी बाहेर गेलेली असते. आता सर्वजण खूप घाबरतात आणि सगुणालाच उलट प्रश्न विचारू लागतात. त्यावेळी ती म्हणते, मी तिला म्हटलं की मी मार्केटमधून पंधरा मिनिटातच येते आणि हे काय मी तिच्यासाठी फळं वगैरे आणायला गेले होते. तिला म्हटलं होतं घरातून कुठेही जाऊ नको, परंतु ती गेली. मग आता काय करायचं, ती कुठेतरी बाहेर गेली असेल, येईल इतक्यात, असं म्हणून आता सगुणा सर्वांना धीर देते. मल्हार म्हणतो, ही मुलगीसुद्धा ना अजिबात ऐकत नाही, कुठे गेली आता काय माहीत. सर्वजण आता विचारात पडतात, नक्की कुठे गेली असेल ही स्वरा. आता शुभंकरचा फोन आता मल्हारला येतो की तू लवकरात लवकर मला येऊन भेट आणि एकट्यानेच, ते पण अर्जंट. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो आणि लगेच जायला निघतो. त्यावेळी घरातील सर्वजण विचारतात, कुठे चाललास बाळा? मग आता तो म्हणतो, शुभंकरने मला भेटायला बोलवले. विजय म्हणतो, मी येतो तुझ्याबरोबर. मग आता मल्हार म्हणतो, नाही, कारण मला एकट्यालाच त्याने बोलवलं आहे. त्यावेळी विजय म्हणतो, सावकाश जा. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो आणि लगेच जायला निघतो.
त्यानंतर मल्हार आता लगेच शुभंकरला बाहेर जाऊन कॉल करतो. तेव्हा शुभंकर विचारतो की तुझी तब्येत कशी आहे मल्हार? मल्हार म्हणतो आता मी ठीक आहे, तुला काही बोलायचं होतं का माझ्याबरोबर? शुभंकर म्हणतो हो रे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुझ्याबरोबर शेअर करायची आहे. तू मला कधी येऊन भेटतो? मला असं वाटतंय की तू नको येऊस, कारण तुझी तब्येत ठीक नाही आहे, मीच येतो तुझ्या घरी. तेव्हा ठीक आहे असं आता तो म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे स्वराही आता रिक्षातून पिहूकडे चाललेली असते. ती म्हणते एकदा का मी तुला सांगितलं तो मोबाईल मल्हार गुरुजींना दाखव, तर तू दाखवला नाही, नक्की तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. तू पिहू त्या मोबाईलमधील सगळं काही मल्हार सरांना दाखवणं खूप गरजेचं आहे, कारण जर ते दाखवलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून मी आत्ता तुझ्याकडे येते आणि अगोदर मल्हार गुरुजींनाच तो व्हिडिओ दाखवणार. इकडे पिहूसुद्धा मल्हार घरी कधी येतो याची वाट पाहत असते, कारण मनातल्या मनात तिलाच आता गिल्टी फील होत असतं की मी स्वराचं काम केलंच नाही, झालं तरी मम्मा येण्याच्या आत मला हे काम करावंच लागेल आणि मी काम केलं नाही, स्वराचा उगीच गैरसमज झाला असेल माझ्याबद्दल, कारण स्वरा माझ्यावर खूप विश्वास ठेवते, मी तिच्या विश्वासास असा तडा जाऊ देणार नाही. काही वेळानंतर मल्हार, निरंजन मामा, त्याचबरोबर आई आणि सर्वजण घरी येतात. तेव्हा पिहू म्हणते डॅड तू आलास? मग आता मल्हार म्हणतो हो बाळा मी आलोय. तेव्हा आता ती सर्व त्या नोकरांकडे पाहते आणि म्हणते मला तुला इथे काही सांगता येणार नाही, तू अगोदर आतमध्ये चल. मल्हार विचारतो काय झालं बाळा असं, तू मला अशी आतमध्ये घेऊन का चालली आहेस? त्यावेळी पिहू म्हणते प्लीज डॅड काही विचारू नको, मला तुला एक दाखवायचं आहे. असं म्हणून ती आता लगेच त्याचा हात पकडते आणि आतमध्ये घेऊन जात. त्याही मल्हारला हात पकडून घेऊन येते खरं, परंतु त्याच्या पाठोपाठ घरातील सर्वजण येतात. पिहू सगळ्यांकडे पाहतच राहते. शुभंकर देखील आता तितक्यात तेथे पोहोचतो. मग आता पिहू म्हणते डॅडा हे बघ, ज्या दिवशी तुझा ॲक्सिडेंट झाला होता ना त्याच दिवशी मी स्वराला भेटले होते. आता हे ऐकताच इकडे सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता मल्हार म्हणतो हे बघ बाळा, आम्हाला सर्वांना माहीत आहे की स्वराला काहीही झालेलं नाहीये, हे ठीक आहे, परंतु तू आता आम्हाला हे सगळं का सांगतीये? सर्वजण पिहूला म्हणतात की मग तू आम्हाला का नाही सांगितलं? पिहू म्हणते सॉरी अंकल, तुम्हाला सगळं काही सांगणार होते, परंतु मला स्वराने शपथ घातली होती की कुणाला सांगू नको म्हणून. त्यावेळी ठीक आहे असं आता मल्हार म्हणतो. पुढे काय झालं बाळा? मग आता तुला जी आंटी भेटणार होती ना त्याबद्दल सुद्धा मी तुला सांगणार होते, परंतु माझं बोलणं न ऐकता घाईघाईत तू तिथून निघून गेलास डॅडा, आणि मग मला ती गोष्ट सांगताच आली नाही. तेव्हा मल्हार आता पिहूकडे पाहतच राहतो. त्यावेळी आता पिहू म्हणते मला तुला एक खूप मोठं सिक्रेट सांगायचं आहे. त्यावेळी कोणतं सिक्रेट असं आता मल्हार विचारतो. तेव्हा आता ती म्हणते की हा मोबाईल घे, कारण त्या दिवशीसुद्धा मी तुला हा मोबाईल देणार होते पण तुझा ॲक्सिडेंट झाला आणि विजय काकाला सर्व सांगणार होते, पण नेमकं विजय काकासुद्धा टेन्शनमध्ये होता, मग म्हटलं कुणाला काही सांगायला नको, पण हा आत्ता मोबाईल घे, यामध्ये मम्माचं खूप मोठं सिक्रेट आहे. वेळी हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर मल्हार म्हणतो बाळा पण याची बॅटरी तर पूर्णपणे डेड आहे. तेव्हा पिहू लगेच आता मोबाईल चार्जिंगला लावते. तर आता मल्हार म्हणतो काय असेल या मोबाईलमध्ये नक्की, मोनिका आंधळ असल्याचं नाटक करते हे का? त्यावेळी पिहू काही बोलत नाही, पण शुभंकर म्हणतो हो मल्हार, मोनिका आंधळ असल्याचं फक्त नाटक करतीये आणि तुझ्या डोळ्यामध्ये ती धूळ फेकतीये. मला तुला हेच सर्व काही सांगायचं होतं म्हणूनच तर मी तुला कॉल केला होता, कारण मला स्वराने सगळं काही सांगितलंय. तेव्हा मल्हार म्हणतो आम्हाला निरंजन मामाने सुद्धा सगळं सत्य सांगितलं की मोनिका ही फक्त नाटक करतीये. शुभंकर म्हणतो हो बरोबर आहे, मी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, कारण या दोघींचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मोनिका सापडली परंतु वैदेही सापडली नाही. या मागे काहीतरी कारण असेलच ना मल्हार, तू विचार केलाय का या गोष्टीचा कधी? हे बघ, वैदेहीचा पत्ता काहीच लागला नाही, कारण तो आपल्याला लागूच दिला नाही. वैदेहीला किडनॅप करून ठेवला आहे, कारण मोनिका आंधळी नाहीये. शोध घेण्यासाठी, खात्री करून घेण्यासाठी मी इकडे घरी आलो सुद्धा होतो. अरे वैदेहीचा गायब होण्यामागे फक्त मोनिकाचा हात आहे आणि तुझा ॲक्सिडेंट झाल्यापासून त्याचबरोबर वैदेही गायब झाल्यापासून हे सगळं काही होतंय ना, त्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी अगदी लिंक आहेत आणि याचा संबंध फक्त मोनिकाशी आहे एवढंही लक्षात ठेव. त्यानंतर पिहू म्हणते डॅडा मम्माने अजून खूप काही काही केलंय, त्या फोनमध्ये बघ किती मोठं सिक्रेट आहे असं म्हणून आता ती लगेच तो फोन घेते. आता तो फोन चार्जसुद्धा झालेला असतो. मल्हार तो फोन ओपन करतो, त्यामध्ये सुहानीने आता मोनिकाने कशा प्रकारे वैदेहीला मारलं म्हणजेच मंजुळाला मारलं या घटनेची कबुली दिलेली असते. आता हे सर्वजण ऐकतात तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो की दारूच्या नशेत मोनिका जेव्हा गट्टेवाडीला गेली होती आज तिने मंजुळाचा ॲक्सिडेंट केला आणि तिला मदत न करता पोलिसांची झंझट नको म्हणून तशीच पुढे निघून गेली. आता हे सगळं काही सुहानीने त्यामध्ये स्पष्टपणे अगदी रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं, त्यामुळे आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता हा फोन जेव्हा वैदेही आंटीला शिक्षा झाली होती म्हणजे तिला जेलमध्ये जेव्हा घेऊन गेले होते तेव्हाच आमच्याकडे आला होता. क्षमा म्हणते तू हा फोन का नाही दिलास तेव्हा? त्यावेळी हा तो फोन स्वरा देणारच होती, परंतु तेव्हा मीच स्वराला सांगितलं होतं की मम्माला वाचवण्यासाठी हा फोन मम्माकडे दे म्हणून.
मग आता त्या दिवशी जेव्हा स्वराला किडनॅप करून ठेवलं होतं, स्वराला श्यामला आंटीच्या रूममध्ये तो मोबाईल सापडला, मग तिने माझ्याकडे दिला, असं सर्व सत्य आता पिहू घरातील सर्वांसमोर उघड करते. आता पिहू खूप रडू लागते आणि म्हणते की माझ्याबरोबर तुम्ही सर्वजण आहात, तू स्वरा बिचारीबरोबर कोणीच नाहीये असं म्हणून आता पिहू रडू लागते. तेव्हा स्वराबरोबर आम्ही सर्वजण आहोत असं आई म्हणतात. मल्हार म्हणतो खूप नाटकं केली आता मोनिकाने, तिच्या नाटकाचा पर्दाफाश फक्त मीच करणार आणि यामध्ये मला मदत करणार आहेत ते म्हणजे निरंजन भाऊ असं मल्हार आता म्हणतो. तेव्हा सर्वजण निरंजनकडे पाहतच राहतात. तर दुसरीकडे स्वरा ही रिक्षातून चाललेली असते. समोरूनच आता मोनिकाची गाडी येते आणि नेमकी रिक्षावाल्याला धडकते. परंतु आता तो रिक्षावाला लगेच उतरतो आणि मोनिकाच्या ड्रायव्हरला खूप काही बोलतो. त्याला म्हणतो गाडीतून अगोदर बाहेर ये, तुला दिसत नाही का माझ्या रिक्षाचं इथे किती नुकसान झालं असतं. तेव्हा तो म्हणतो तुम्हीच मध्ये आलात. तेव्हा हा म्हणतो तुम्हीच मध्ये आलात. अशी त्यांची आता भांडणं सुरू असतात. तेव्हा स्वरा म्हणते जाऊ देत ना हो काका, मला लवकरात लवकर जायचं आहे हो तिकडे, प्लीज तुम्ही या ना इकडे. मग आता रिक्षावाला तरीही भांडण करतच राहतो. काही वेळानंतर आता मोनिका देखील म्हणते की काय चाललंय काय तुमचं, ती भांडणं करू नका, मला लवकरात लवकर घरी जायचं आहे. परंतु आता हे रिक्षावाले ऐकायला तयारच नसतात, ते सारखे सारखी भांडणं करतात. त्या दोघं एकमेकांवर चांगलेच धावून जातात. काही वेळानंतर मोनिका पुढे पाहते तर समोर आता स्वरा त्या रिक्षामध्ये बसलेली तिला दिसते. तेव्हा मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. काही वेळानंतर मोनिका लगेच आता स्वराजवळ जाऊन बसते, तिच्या खांद्यावर हात ठेवते. आता स्वराला खूपच तिची भीती वाटू लागते. स्वरा म्हणते तुम्ही? मग आता मोनिका म्हणते हो मीच, पण मला तुझ्या आईचा निरोप द्यायचा आहे. तुला असं वाटतं ना तुझी आई जिवंत राहावी तर मी तुझ्यासाठी तो निरोप घेऊन आली आहे असं म्हणून स्वराला लगेच तो मोबाईलमधील व्हिडिओ वैदेहीचा मोनिका दाखवू लागते की वैदेहीने सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी तू या मुंबईमधून निघून जा, कारण तुला जर असं वाटत असेल मी जिवंत राहावी तर आपलं इथून जाणंच महत्त्वाचं आहे. तेव्हा स्वराने आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तिला जरा धक्काच बसतो, कारण मल्हार गुरुजींसमोर आता आपल्याला काही सत्य आणता येणार नाही याचा विचार स्वराच्या मनात येतो. परंतु आई जिवंत राहावी असं तिला वाटत असतं, म्हणूनच ती म्हणते बरं ठीक आहे, मी तिकडे आमच्या गावी जायला तयार आहे, परंतु माझ्या आईला तुम्ही काहीच करायचं नाही. मोनिका म्हणते नाही गं डार्लिंग, मी काहीच करणार नाही. तेव्हा स्वरा लगेच तेथून जाते. तर मोनिका म्हणते गुड जॉब स्वरा, कारण तुला माहीत नसेल परंतु मी आता तुला इथून कायमची घालवणार आहे, त्याचबरोबर तुझ्या आईला या जगातून घालवणार आहे. आता माझा आणि मल्हारचा सुखाचा संसार सुरू होईल आणि पिहू मिळून आमची परफेक्ट फॅमिलीसुद्धा तयार होईल, मग तू जा तिकडे असं म्हणून मोनिका आता रागातच स्वराकडे पाहू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मोनिकाला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी घरातील सर्वांनी प्लॅन केलेला असतो.
तेव्हा मोनिका घरात एंट्री करताच आता आता मोनिकाच्या कानावर आवाज पडतो. त्यावेळी मोनिका आता तो मोबाईल घेते आणि फोडूनच टाकते. परंतु पिहूकडे आता सर्व तो व्हिडिओ असतो आणि पिहू तो व्हिडिओ प्ले करत पुढे येते. तेव्हा मोनिकाला आता मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.